नाशिकर का? हो काका, हो हो. नाशिकर दादा, स्वागत आहे तुमचे. आज आमचे जॉनी मेरा नाम पण आलते लाईव्हवर. आमचे लिओ दादा म्हणजे मराठी जोडीचे दादा आलते. त्यानंतर आमचे अनिल होले लाईव्हवर होते, आशा आशाताई लाईव्हवर होत्या, सिद्धेश साळसकर पण लाईव्हवर आहेत. आमच्या करण पवार आलते लाईव्हवर आणि आमच्या शैलाताई आलत्यात. हो, सात ते आठ जण चालते लाईव्हवर, काय हरकत नाही. हो, काकांची बस चालू आहे बघा, काकांची बस गेलेली आहे. आणि लाईव्ह अशा प्रकारे पण तुम्हाला घेता येतो आणि मी मा स्वतः शिकलेलो आहे. हो, घरात बसून मग हा याला बोलतो, त्याला बोलतो, मग माझा चॅनल असा आणि तू मला असंच बोलला आणि तू तसंच बोलला. तर आपण असं बाहेर लाईव्ह घेतलं की आपण हे सगळं विसरून जातो. बघा, काकांची आवडती का कार चालू आहे. अजून भरपूर प्रकारे लाईव्ह घेणार आहोत आपण. हो, एकदम वेगळे वेगळे लाईव्ह असतील. हे आता सध्या एक आपला चॅनल मोनो होत होता व्हायचा होता म्हणून आपण खूप कष्ट घेतले. मागच्या मे महिन्यामध्ये मी आठ अठ्ठ्याऐंशी लाईव्ह घेतले, एटी एट लाईव्ह, म्हणजे आसपास रोज तीन लाईव्ह आणि ते पण दोन दोन तीन तीन तासाचे लाईव्ह मित्र, म्हणजे सहा ते सात तास नुसतं लाईव्ह घेतलेत मी, बडबड केलेली आहे. हो, बोलायला लागतं लाईव्हवर, सगळी माहिती सांगायला लागते का नुसतं आपलं लाईव्ह चालू करायचं आणि झोपायचं आणि सकाळी बघायचं किती व्ह्यूज आलेत. हो, लाईव्ह चालू करायचं आणि इकडे स्वयंपाक करत बसायचं. हो, लाईव्ह चालू करायचं, इकडे गा गाडी चालवायची. जेव्हा तुम्ही लाईव्हचा अर्थ काय, लाईव्ह म्हणजे जिवंतपणा. तुमच्या लाईव्हमध्ये, तुमच्या प्रेक्षकांमध्ये, तुमच्यामध्ये जिवंतपणा पाहिजे, एक टच पाहिजे. बघा, इकडे ट्रॅफिक जाम झाली, एकाने आडवी गाडी टाकली. हो, एक जण आडवा आला की सगळे मागं थांबतात. हो, अशा आपल्या चॅनलला भरपूर जण आडवे आलेले आहेत. हो, पण काकांनी त्यातनं मार्ग काढलेला आहे, काय हरकत नाही. हो, एक आडवा आला की बा ट्रॅफिक जाम झाले एकामुळं. हो, एकामुळं किती हे होतात ते. हो, तो एक एक जणांना बाजूला काढायचा, तांदळातला खडा कसा बाजूला काढतात तसं त्याला बाजूला काढला आहे. आता का ट्रॅफिक क्लिअर झाली आहे. ताईंना तर अजिबात the- the- हे नाही, दम नाही, नुसती घाई. बघा, वाकडी तिकडे चालवतात ताई ताई. हो, ताईंना नुसती घाई. हो, नुसतं ब्रेक दाबा, वाकडे तिकडे कसे जात आहेत. लाईव्ह लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. मला चॅनल आहे Marathi one man show, बघा. मी तर राहिला शेजारी. हो, दादा बघत होते काय करतायत ते. <laughs> काय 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 हो हो जय. धन्यवाद, धन्यवाद दादा. दादांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत. ते म्हणले तुम्ही लाईव्ह ह्या जो घेतायत खूप छान घेतायत. हो, म्हणजे ट्रॉफिक कशी आहे दाखवते बघा मी. बघा ही गाडी care care to to care म्हणजे ज्याची गाडी बंद पडली त्या घरी येऊन गाडी घेऊन जातात गॅरेजमध्ये. ते दादांनी आपल्याला ॲप्रिशिएट केलं. ते आत्ता जे दादा गेले होते ते मा- माझ्या मागं येऊन उभे राहिले आणि मी काय बोलतोय ते ब- बघत होते. मी मागं वळून बघितलं, ते दादा बघत होते माझा लाईव्ह मागं, कारण आपल्या डोळे पुढे आहेत, मागं नाही आहेत. तर मग ते म्हणलं का ते म्हणलं म्हणलं चॅनल आहे. ते म्हणलं हो. ते म्हणलं म्हणलं खूप छान करता तुम्ही. ॲप्रिशिएट केलं त्यांनी आपल्याला. असं लाईव्ह झालंच पाहिजे. ते माझं बोलणं ऐकत होते, मागं माझ्या मागं उभे राहिले होते. <laughs> ते म्हणले असा लाईव्ह झालाच पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे, दिसलं पाहिजे. आणि हा आपला लाईव्ह अख्ख्या महाराष्ट्रामध्ये बघतायत लोक मित्र. हो, इथे एक ट्रॉफिक सिग्नल पाहिजे. इथे कॅमेरा आहेत, कॅमेरा लावलेला आहे. इथे दूध डेअरी आहे. आता ही दूध डेअरी बाहेर होती, तिला आत केली आहे. हो, प्रशासन त्यांचं काम करत असतं, पण थोडं स्लो काम असतं, हळूहळू काम असतं. पावसाळा आहे, थोडे अडथळे येतात, त्यामुळे हळूहळू काम होईल. हळूहळू इकडे अं, संध्याकाळच्या वेळेस इकडे एवढी ट्रॅफिक जाम असते, कारण की जे मेन चौक असलं की तिकडे चारी बाजूने रस्ते जेव्हा एकत्र मिळतात त्याला चौक म्हणतात. जहाँ चार यार मिल जाए, तसं आहे. चारही रस्ते एका ठिकाणी अ, मिळतात, त्याला चौक म्हणतात. हे माहिती असेल तुम्हाला, पण मी आपला जस्ट संदर्भ बोलतो. याचं कारण की अ, जेव्हा चार मित्र एकत्र येतात तर तेव्हा पार्टी तर बनती आहे. चला मित्र. हो, तुम्ही सरहद चौक पहा, आपण तिकडे जाऊया. अ, खूप त्या त्याच्या ज्या चित्र आहे खूप छान बोध देणारं चित्र आहे. हो, एका बाजूला त्यांनी काश्मीरचं झाड लावलेलं आहे ह्या साईडला आणि ह्या साईडला भारताचं झाड लावलेलं आहे. म्हणजे भारताचं म्हणजे पिंपळाचं झाड लावलेलं आहे आणि ते काश्मीरचं कुठलं तरी झाड आहे. असे दोन्ही झाडांच्या मध्ये त्यांनी मैत्री चौक नाव दिलेलं आहे. मी व्लॉग काढलेला आहे, तो व्लॉग मला आवडला लोकांना.